हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 25 जून, वार आहे बुधवार आणि आज आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. प्रत्येक महिन्यात एक अमावस्येचा दिवस असतो जो कृष्ण पक्षाच्या 15व्या तिथीला येत असतो. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षात येणाऱ्या अमावस्या तिथीला ज्येष्ठ अमावस्या, दर्श अमावस्या, निर्जला अमावस्या अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. ज्येष्ठ अमावस्या ही खास करून आपल्या पितरांना समर्पित असते, ज्यांनी आपल्याला जन्म दिला, ज्यांच्या कुळात आपण वाढलो आणि ज्यांची परंपरा आणि नाव आपण पुढे नेत आहोत अशा आपल्या कुळातील दिवंगत व्यक्तीचा अर्थात पितरांना हा दिवस समर्पित असतो. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला पितरांची सेवा करावी असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं. पण प्रत्येक अमावस्येला हे शक्य नसेल तर किमान ज्येष्ठ अमावस्या असेल तर आपल्या पितरांची सेवा ही आवर्जून करावी. या दिवशी पितरांचा आधार करावा, शक्य तेवढी सेवा करावी आणि त्यांच्या नावे पूजन करावे, स्मरण करावे, मनोगत त्यांना वंदन करावे आणि त्यांच्या नावाने दानधर्म केल्यास आपल्याला पुण्य लाभते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या पिढ्यांना आणि आपल्या पुढच्या पिढ्यांना लाभत असतो. तर यासाठी पितृदोषातून मुक्त होण्यासाठी धर्मशास्त्रामध्ये काही उपाय सांगितले आहेत आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. आज बुधवार ज्येष्ठ अमावस्येला तुम्हाला रात्री कापुरासोबत जाळायची आहे ही 1 वस्तू. त्यामुळे घरातलं भांडणं, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातील कलह, आजारपण, भांडणं, दारिद्र्य, गरिबी ही दूर होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला आज रात्री कापुरासोबत जाळायची आहे, कोणत्या वेळेत जाळायची आहे आणि हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ते माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आज संध्याकाळी 6 नंतर ते रात्री 12 वाजेपर्यंत करायचा आहे. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर बघा, तुम्ही संध्याकाळी जर घरामध्ये फ्री असाल, तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या वेळेमध्ये घरामध्ये लक्ष्मी येत असते, लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. त्यामुळे या वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या वेळेमध्ये खूप जास्त सक्रिय असतात आणि म्हणून त्या वेळेत आपण हा उपाय केला तर त्या उपायाचं आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होतं. पण आता जर समजा तुम्ही घरी नसाल, वर्किंग असाल आणि तुम्हाला या वेळेमध्ये जर तुम्ही घरामध्ये अवेलेबल नसाल तर मग हा उपाय तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत केला तरीही चालेल.
आपल्या हिंदू धर्मामध्ये कापूर, धूप, दीप यांच्या वापराशिवाय देवांची पूजा सुद्धा पूर्ण होत नाही. त्यामुळे या गोष्टींना आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष महत्व आहे. घरात कापूर जाळल्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो. त्यामुळे घरात पूजा करताना कापूर जाळणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. विशिष्ट तिथींवरती कापूर जाळल्यामुळे घरातील वातावरण हे सुगंधित राहतं आणि घर हे पवित्र होतं. अमावस्येच्या दिवशी घरात हा उपाय केल्यामुळे घरातील वादविवाद थांबून आनंदाचं वातावरण निर्माण होतं आणि हा उपाय केल्यामुळे घरातील पितृदोष हा सुद्धा दूर होतो. तसेच बाहेरील नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. वाईट नजरेपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण होत राहतं. तसेच घरातील लहान मुलं सतत चिडचिडेपणा करत असतील, हट्टीपणा करत असतील तर हा उपाय अतिशय उत्तम ठरतो. जर तुमच्या घरामध्ये नेहमी वातावरण हे तंग किंवा असं भांडण किंवा घरात सतत कटकटी होत असतील तर घरातील सदस्यांचं मन अस्वस्थ बेचैन होत असेल तर तुम्ही हा उपाय आज आवर्जून करा. हा उपाय केल्यामुळे घरातील आजारपण, पैशांच्या आर्थिक अडचणी या दूर होतात. घरात सुख, शांती, समृद्धी नांदू लागते आणि घरातील व्यक्तींना प्रत्येक कामामध्ये यश मिळतं आणि कुटुंबाची भरभरून प्रगती होते. तसेच मुलांचीही प्रगती होत नसेल तर मुलांचीही प्रगती व्हायला सुरुवात होते. कारण कापुराची जी ज्योत आहे तर ती भगवान शिवाची धार्मिक आणि शाश्वत ज्योत म्हणून सुद्धा दर्शवते. तर भगवान शिवांचं वर्णन हे कापुरासारखे पांढरे आहे आणि म्हणून आपण हा उपाय जर आपल्या घरामध्ये केला तर या उपायाचं आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होतं. तर आपल्याला हा उपाय आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत सांगितल्याप्रमाणे करायचा आहे. तर उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावून घरातलं वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. अमावस्या तिथी आहे त्यामुळे तुळशीजवळ सुद्धा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे, कारण धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजा हा जो आहे तर तो उघडा करून ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला उपाय करायला सुरुवात करायची आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडं असेल तर ते तुम्ही घ्या किंवा तुम्ही मातीची पंटी घेतली किंवा एखादी प्लेट किंवा वाटी सुद्धा घेऊ शकता. तर त्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला 7 भीमसेनी कापराच्या वड्या या शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून त्या वाटीमध्ये किंवा त्या कापराच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्याकडे जो कोणताही साधा कापूर असेल तर तो तुम्ही घेऊ शकता. फक्त तो सर्वप्रथम शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तांदळावरती म्हणजे त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्याच्यासोबत 3 अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत. लवंगा घेताना चांगल्या पाहून घ्या, कुठेही खराब झालेल्या किंवा तुटलेल्या अशा घेऊ नका. 3 अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्या सुद्धा तुम्हाला या कापुरासोबत ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. अगदी चिमूटभर तुम्ही काळे तीळ घेतले तरी सुद्धा चालतील. त्यानंतर हे काळे तीळ आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यापासून खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचं आहे.
घरातली लहान मुलं असतील तर मुलांवरनं सुद्धा तुम्हाला हे काळे तीळ आवर्जून उतरवून घ्यायचे आहेत आणि त्यामुळे मुलांचा हट्टीपणा, चिडचिडेपणा किंवा मुलांना काही जर नजरदोष लागलेले असतील तर यासारखे दोष हे मुलांचे दूर होतात. त्यानंतर तुमच्या घरामध्ये कर्ता पुरुष असेल तर त्याच्यावरनं सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचं आहेत. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा हे वरपासनं खालपर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायचं आहेत. घरात एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरनं सुद्धा हे काळे तीळ उतरवून घ्यायचे आहेत. एकच चिमूटभर काळे तीळ सर्वांवरनं तुम्हाला उतरवून घ्यायचं आहेत. प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्हाला वेगवेगळे काळे तीळ घेण्याची गरज नाही. जर तुमच्याकडे काळे तीळ नसतील तर तुम्ही पिवळी मोहरी सुद्धा घेऊ शकता आणि यानंतर हे काळे तीळ तुम्हाला त्या कापरावरती टाकायचे आहेत. म्हणजेच त्या प्लेटमध्ये आपण जो कापूर घेतलेला आहे आणि त्यासोबत ते काळे तीळ टाकून द्यायचे आहेत आणि त्यानंतर हा कापूर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळाने ती प्लेट तुम्हाला तिथून उचलून घ्यायची आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा ही प्लेट काही वेळासाठी ठेवायची आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर ती प्लेट तुम्हाला पुन्हा उचलून तुमच्या देवघरासमोर ठेवायची आहे. कापूर शांत झाल्यानंतर ही प्लेट तुम्हाला रात्रभर तिथेच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही ज्या यामध्ये जे तांदूळ शिल्लक असतील किंवा यामध्ये ज्या जळालेल्या वस्तू असतील तर त्या तुम्हाला डस्टबिनमध्ये किंवा निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या झाडाखाली नेऊन तुम्ही टाकू शकता. तर तिथे येऊन पक्षी, कीटक, मुंग्या हे तांदूळ खाऊन जातील. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक छोटासा उपाय आज ज्येष्ठ अमावस्येला आपल्या घरामध्ये करायचा आहे. तर बघा, काही दिवसांचं महत्त्व जे आहे तर ते खूप असतं. अमावस्या हा एक दिवस असा आहे की या दिवशी आपण आपल्या घरातले इडापिडा, नकारात्मकता, वास्तुदोष जो आहे तर तो दूर करू शकतो. तर हे सर्व दूर करण्यासाठी आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी असे ठरत असतात. म्हणून या दिवशी काही उपाय जर आपण केले तर या विशेष दिवसांचं महत्त्व हे आपल्याला प्राप्त होत असतं आणि आपल्या घरातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. त्याचबरोबर तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीला नजरदोष लागलेली असेल, दृष्ट लागलेली असेल, बऱ्याच वेळेला पहा आपल्या घरातील मुलांना दृष्ट लागत असते, नजरबाधा जी आहे तर ती होत असते, ज्यामुळे मुलं अचानकपणे किरकिरेपणा करतात किंवा मुलांना अचानकपणे ताप येतो, मुलं आजारी पडतात, मुलं जेवण सोडून देतात, मुलांना अभ्यास करावासा वाटत नाही, त्यांचं मन कशात लागत नाही. जर तुमच्याही घरामध्ये अशा मुलांना नजरदोष हे लागत असतील तर या दिवशी तुम्ही मुलांसाठी हा एक उपाय करायचा आहे. किंवा तुमच्या घरामध्ये मोठी एखादी व्यक्ती आहे आणि जेव्हा ती व्यक्ती घरातनं बाहेर जाते तेव्हा ती खूप चांगली आणि आनंदी असते, पण बाहेरून जेव्हा ती व्यक्ती घरामध्ये येते तेव्हा अचानकपणे चिडचिड करू लागते किंवा ती एकदम नर्वस झालेली असते, तिला कोणाशी बोलावंसं वाटत नाही किंवा घरातच एखादी व्यक्ती अशी असेल की तिला कोणाशीही बोलावंसं वाटत नाही, तिचं मन उत्साही नसेल तर अशा वेळेस सुद्धा मोठ्या व्यक्तीला सुद्धा नजरबाधा जी आहे तर ती होत असते. आणि म्हणून तुमच्या घरामध्ये अशी तुमची मुलं असतील किंवा तुमच्या घरातील एखादा मोठा व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीसाठी तुम्हाला हा एक उपाय सांगत आहे तर तो करायचा आहे.
तर काय करायचं आहे, ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करणार आहे म्हणजे तुमचा मुलगा असेल किंवा तुमचा पती असेल तर त्या व्यक्तीला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे तर त्या उंबरठ्यावरती बसवायचा आहे आणि बसवताना त्याचा चेहरा जो आहे तर तो आतल्या साईडला येईल अशा पद्धतीने तुम्हाला त्या व्यक्तीला घराच्या उंबरठ्यावरती बसवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये मूठभर लवंगा ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत. फक्त हातातून खाली पडणार नाहीत अशी तुम्हाला घट्ट मूठ तुमची बंद करायची आहे. आणि त्यानंतर या लवंगा ज्या आहेत तर त्या घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला त्या व्यक्तीवरनं 7 वेळेला ओवाळून घ्यायचं आहे. आता जी व्यक्ती हा उपाय करणार आहे त्यांनी लवंगा घेऊन त्या व्यक्तीचं तोंड जे आहे तर ते बाहेरच्या दिशेनं असायला हवं, म्हणजे ती व्यक्ती तशीच सरळ बाहेर जाऊन त्या लवंगा घराच्या दक्षिण दिशेला फेकून देईल. आता या लवंगा फेकताना मागे फिरून पाहायचं नाहीये, सरळ तुम्हाला घरी परत यायचं आहे. हातपाय तुम्हाला स्वच्छ धुवायचे आहेत आणि ज्या व्यक्तीची आपण नजर काढलेली आहे तर त्या व्यक्तीने सुद्धा हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यामुळे पहा, तुम्ही कितीही तुम्हाला दृष्ट लागलेली असेल, तुम्हाला कितीही नजरबाधा झालेली असेल तर नक्कीच या उपायाने तुमची दूर होते आणि म्हणून तुम्ही हा उपाय नक्की करा. मोठी व्यक्ती असेल तिच्यासाठी केला तरी सुद्धा चालेल, लहान मुलं असतील त्यांच्यासाठी केला तरीही चालेल आणि हा उपाय तुम्ही स्वतःसाठी केला तरी सुद्धा चालेल. तर त्यासाठी तुम्ही हा उपाय आज नक्की करा. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ पिंपळ वृक्ष असेल, पिंपळ वृक्षाखाली तुम्ही आवर्जून एक दिवा लावा, तिळाचा लावा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यानंतर या वृक्षाला जल अर्पण करा. जर आपण या दिवशी पिंपळ वृक्षाची पूजा केली तर देवी लक्ष्मी सोबतच भगवान विष्णूंचा देखील आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होतो. पितृदोष असेल तर तो सुद्धा यामुळे दूर होतो. तर हा उपाय सुद्धा तुम्ही आज करू शकता. सांगितलेले सगळे उपाय अत्यंत प्रभावी आहेत, सगळे तुम्ही करू शकता किंवा जो तुम्हाला जमेल तो तुम्ही केला तरीही चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.